कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कांदिवली येथील हॅथवे साई star cable and internet Datacom private limited आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव 2025ची तयारी जोरात सुरू असून काल या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या भव्य मंदिराच्या देखाव्याचा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कोकणचे सुपुत्र, प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांनी मुंबईसारख्या महानगरात 25 वर्षांपासून या गणेशोत्सवाची परंपरा अखंडित सुरू ठेवली आहे. गणेशोत्सवाच्या आयोजनाला स्थानिक महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि इतर विभागाकडून अनेक नामांकनं आणि गौरव प्राप्त झाले आहेत. हॅथवे साई स्टार गणेशोत्सव केवळ धार्मिक सोहळा नसून सामाजिक बांधिलकीचं उदाहरण ठरत आहे. विविध देखाव्यांमधून सामाजिक एकता, जनजागृती तसेच चालू घडामोडींवर आधारित संदेश प्रभावीपणे मांडले जातात. याच कारणामुळे मंडळाला अनेक पुरस्कार आणि मानांकनांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यंदाही प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट अनिल परब आणि उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवाची तयारी सुरू असून अप्रतिम देखावा आणि आकर्षक सभामंडप उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. काल पार पडलेल्या कलशारोहण सोहळ्याला अनिकेत कदम, नितीन केणी, शंकर नायर, मंगेश कदम, रामदास मुरकुटे, परेश शेट्टी, मनोहर कदम यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आगामी गणेशोत्सव काळात या ठिकाणी भक्तांसाठी अध्यात्म, संस्कृती आणि समाजकारण यांचा संगम पाहायला मिळणार आहे.